श्रोतेहो नमस्कार. स्वरगंध ग्रुपतर्फे नुकताच सुमधुर हिंदी मराठी गाण्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. या सुरेल कार्यक्रमाचं आयोजन सोबती ज्येष्ठ नागरिक संघ कोथरूड यांनी केलं होतं. तर त्याचं नियोजन या ग्रुपचे तबलावादक श्रीयुत शिरीष धर्माधिकारी यांनी केलं होतं. आपल्या गोड आवाजानं गायिका सौ अनघा एकबोटे आणि सौ सुचिता जोशी यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून टाकलं होतं. त्यांना तबल्याची साथ अर्थातच श्रीयुत धर्माधिकारी सरांनी, तर हार्मोनियमची साथ श्रीयुत बापू चौधरी यांनी केली होती. श्रीयुत विवेक गोडसे यांनी तालवाद्याची सुरेख जोड दिली. भाद्रपद महिन्याची सुरुवात आपण या सुरेल संगीत मैफलीने करूया. दोन भागात आपण त्याचा आनंद घेणार आहोत. आज पाहू आणि ऐकूया पहिला भाग. स्वरगंध ग्रुपचा हा सुरेल सुमधुर संगीत मेजवानीचा कार्यक्रम आपल्याला कुठे ठरवायचा असेल, वाढदिवस किंवा लग्न समारंभ किंवा कोणत्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी, तर संपर्कासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये श्रीयुत शिरीष धर्माधिकारी यांचा नंबरही मी दिलेला आहे. चला आनंद घेऊया आज पहिल्या भागाचा.
माझिया नयनांच्या कोंदणी. प्रहर पहिला अविरत येतो, भूपाळीचे स्वर गुणगुणतो. प्रहर पहिला अविरत येतो, भूपाळीचे स्वर गुणगुणतो. अरुण मनाचा हर्ष रंगतो, अरुण मनाचा हर्ष रंगतो, पूर्वेच्या लोचनी माझिया नयनांच्या कोंदणी, माझिया नयनांच्या कोंदणी, उमलते शुभ्राची चांदणी, माझिया नयनांच्या कोंदणी, माझिया नयनांच्या कोंदणी. आधी जाते तिथे मनाचे निळे पाखरू, खेड्यामधले घर कौलारू.
घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू. हिरवी श्यामल भवती शेती, हिरवी श्यामल भवती शेती, पाऊल वाटा अंगणी मिळती. लव फुलवंती जुई शेवंती, लव फुलवंती जुई शेवंती, शेंदुरी आंबा सजे मोहरू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू. बैठी थी चुपचाप यूं ही दिल की गली चुन के मैं, बैठी थी चुपचाप यूं ही दिल की गली चुन के मैं, दिल ने ये क्या बात कही रह न सकी सुन के मैं। मैं जो चली, मैं जो चली, दिल ने कहा और जरा झूम के, प्यार लिए डोले हंसी नाच जिया घूम के. आज तो मैं अपनी छवि देख के शर्मा गई, आज तो मैं अपनी छवि देख के शर्मा गई, जाने ये क्या सोच रही थी कि हंसी आ गई. लौट गई, लौट गई जुल्फ मेरा होठ मेरा चूम के, प्यार लिए डोले हंसी नाच जिया घूम के. ठंडी हवा काली घटा आई गई झूम के, प्यार लिए डोले हंसी नाच जिया घूम के, लिए डोले हंसी नाच जिया झूम के. ढूंढो रे साजना, ढूंढो रे साजना, मोरे कान का बाला. काला मोरवा काले मन का हो गई रे जाकी चोरी, ओ छैला मनवा लागी नजरिया तोरे बलम मोरा बाला चंदा का जैसे हाला रे, जामे लाले लाले ना जामे लाले लाले मोतियन के लटके माला। ओ इसको ढूंढो रे साजना, ढूंढो रे साजना मोरे कान का बाला.
वीस
नी रे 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 म म प ध प म प रे. नी रे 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 म म प ध ध ध सा नि ध नि प.
आणि बिंदुईवाले
ओ पपी रे, पपी रे, तूने पपी रे नहीं देखे मोरे सैया, देखे तो लेगा मुंद के बलैया.
बिंदू बिंदू हे
तूने पपी रे नहीं देखे मोरे सैया, देखे तो लेगा मुंद के बलैया. जाने दीवाने भाव लगाने, पिया के संग जाके बांसुरिया, जिया रे गयो जी मोरा सांवरिया, जिया रे गयो जी मोरा सांवरिया. नवा साज ल्याइले गौरी वाणी सजले चांदवाल्याला, माझा जीव पुरामंदी बोलून आला. नवा साज ल्याइले गौरी वाणी सजले चांदवाल्याला, माझा देव पुरामंदी बोलून आला. नाचते भगवाचे जन संग त्याच्या वावरे, नाविका रे वारा वाहे रे, डौला रे हाक जरा आज नावरे. सांज वेळ झाली आता मैल माझे गावरे, नाविका रे वारा वाहे रे, डौला रे हाक जरा आज नावरे, नाविका रे. तू येता तू येता सकया जवळी, फुलवेल तरुच्या जवळी. तू येता सकया जवळी, फुलवेल तरुच्या जवळी. मधुमरंग भरतो.
कर गया रे, कर गया मुझ पे जादू, सवरिया कर गया मुझ पे जादू.